Hi, good night. My name is Atharva Ravindra. आज मी तुम्हाला क्रियापद वाचून दाखवणार आहे. I drink, मी पितो. I sit, मी बसतो. I climb, मी चढतो. I win, मी जिंकतो. I beat, मी मारतो. I tear, मी फाडतो. I ride, मी चालवतो. I play, मी खेळतो. I cry, मी रडतो.
I.
I fly, मी पडतो. धन्यवाद. Hi, good night. My name is Atharva Ravindra. आज मी तुम्हाला क्रियापद वाचून दाखवणार आहे. I read, मी वाचतो. I sweep, मी झाडतो. I think, मी विचार करतो. I grow, मी वाढतो. I steal, मी चोरतो. I throw, मी फेकतो. I see, मी पाहतो. I go, मी जातो. I come, मी येतो. I डा ड्रॉ, मी काढतो. धन्यवाद. Hi, good night. My name is Atharva Ravindra Odekar. आज मी तुम्हाला क्रियापद वाचून दाखवणार आहे. I eat, मी खातो. I write, मी लिहितो. I speak, मी बोलतो. I run, मी धावतो. I wash, मी धुतो. I swim, मी पोहतो. I learn, मी शिकतो. I sweep sleep, मी झोपतो. I cut, मी कापतो. I clap, मी टाळी वाजवतो. धन्यवाद. Hi, good night. My name is Atharva Ravindra Odekar. आज मी तुम्हाला क्रियापद वाचून दाखवणार आहे. I kick, मी लात मारतो. I brush, मी घासतो. I walk, मी चालतो. I dance, मी नाचतो. I take, मी घेतो. I ring, मी घंटा वाजवतो. धन्यवाद. Hi, good night. My name is Atharva Ravindra Odekar. I fall, मी उडतो. I
Kuku.
मी मोडतो. I begin, मी सुरू करतो. I sing, मी गातो. I do, मी करतो. I give, मी देतो. I choose, मी निवडतो. I forget, मी विसरतो. I take, मी घेतो. I make, मी बनवतो. धन्यवाद.